जय Maharashtra शेतकरी मित्रांनो, S P goat farming and dairy farming या चॅनलमध्ये तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण ह्या भैयाची मुलाखत घेणार आहोत. त्यांच्याकडे एक दहा बिटल शेळ्या आहेत. तर नमस्कार.
नमस्कार.
तर तुमचं नाव आणि पत्ता सांगा.
माझं नाव वैभव आसरोबा गवळी, राहणार हिंगणी खुर्द, तालुका धारूर, जिल्हा बीड.
हम्म. तर तुम्ही शेळीपालन हा व्यवसाय कधीपासून सुरुवात केली आणि किती शेळ्यापासून सुरुवात केली?
शेळीपालन अं, सुरुवात करून पाच वर्ष झाली.
हम्म.
पण अं, सुरुवातीला उस्मानाबादी शेळ्या होत्या माझ्याकडे.
हा.
तर अं, आता दोन वर्षाखाली बिटल घेतल्या होत्या.
हा. तुमचं वय सध्याला चालू किती आहे आणि कधीपासून सुरुवात केली होती तुमच्या वयाच्या?
अं, चालू वय माझं एकवीस वर्ष आहे आता.
हम्म. सुरुवात कधी केली होती? पाच वर्षाखाली.
हा, पाच वर्ष.
जवळपास त्या टायमात तुमचं वय सोळा वर्ष होतं.
हम्म, म्हणजे दहावीला होतो तेव्हा.
हम्म. तर दहावी झाल्यानंतर अं, शाळा कॉलेज करण्याच्या ऐवजी तुम्ही शेळी पालनाकडे का झेप घेतली किंवा काय याच्यामध्ये नेमकं आवड कसं काय?
आवड अं, माझ्या मामाचा फार्म आहे तिकडं म्हातारगावला, कुकडे गोट फार्म म्हणून.
हम्म. हा. हम्म.
तिकडं सारखं जाणं येणं होतं.
हम्म.
तर ते मामानं त्या व्यवसायात समजा हे केलं मला.
हा हा म्हणजे प्रॉफिट असेल किंवा काही असेल, शेळीपालनाबद्दल आवड निर्माण झाली मामाचं बघून आणि नंतर त्यांनी जे काही आहे चढ उतार तुम्हाला प्रॉफिट लॉस सर्व गोष्टी सांगितल्या, त्यामुळे तुम्ही शेळीपालनाकडे वळलात.
हम्म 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 हम्म
हम्म. तर बिटल शेळ्या आता दोन वर्ष झालं सुरुवात केली होती, तर त्याच्या अगोदर तुमच्याकडं गावरान आणि उस्मानाबादी यामध्ये काम केलं होतं.
हम्म. उस्मानाबाद आहे. हम्म.
तर त्यामध्ये आणि यामध्ये म्हणजे बिटल शेळ्या आणि गावरान शेळ्यामध्ये तुम्हाला काय फरक जाणव- जाणवतो सध्या?
फरक अं, खूप फरक आहे ना.
हम्म.
ते समजा बिटल शेळीचं पिल्लू समजा किंमत जास्त आहे त्या पिल्ल्याची.
हम्म.
उस्मानाबादचं पिल्लू काय का आपलं कटाईला जाते ना, हे ब्रिडिंगचा सगळा माल आहे सगळा.
हा, ब्लिडिंगचा पण माल झाला आणि विशेष म्हणजे वजन वाढ जास्ती आहे.
हम्म हम्म
अं, तर अशा प्रकारे चालतं. तर आता एखादी पिल्लू म्हणलं, आता तुम्हाला दोन्ही पण कंपॅरिझन करायचं म्हणलं तर बिटलचं एक महिन्याचं ती एक तीन चार महिन्याचं पिल्लू आणि गावरानचं तीन चार महिन्याचं पिल्लू, वजन काय असतं आणि किती कॅल्क्युलेशन म्हणलं तर कितीपर्यंत जात होते?
हम्म. वजनाचं लय बरं बराच फरक पडतोय.
हां, तरी अंदाजे?
तरी अंदाजे एक तीन महिन्याचं पिल्लू समजा पंचवीस तीस किलोचं राहतं बिटलचं, आणि उस्मानाबादचं तेवढं होत नाही.
हां हां. आणि उस्मानाबादीचं किती किलो होईल अंदाजे?
ते काय एक पंधरा बारा तेरा पंधरा किलो.
हां, पंधरा किलो म्हणजे एक दहा ते पंधरा किलो बिटलचं वजन वाढ जास्त असते.
हम्म हम्म. कारण जन्मताच ह्या शेळीचं पिल्लू मोठं लवकर जन्मत आहे.
हां हां. पण आता तीच जर म्हणलं विकायचं म्हणलं तर एक पाच सहा महिन्याचं जर बिटलचं बोकड किंवा बिटलचं शिळी असेल किंवा पिल्लू असेल, फिमेल असेल आणि उस्मानाबादी आहे, तर त्याच्यामध्ये काय रेट भेटतो?
हम्म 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 हम्म.
रेट आता बघा ना, ते उस्मानाबादचं पिल्लू जे आहे का ते आपलं कटायला जात आहे ना, ते कमर चापूनच त्याचा रेट.
ह्यांचा आणि त्यांचा म्हणलं. हम्म. हम्म.
तर ह्याचं तसं नाही, क्वालिटीवर रेट आहे ना.
हां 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 ते ना.
हम्म.
आता सध्या तुम्ही शेड जी आहे याची लांबी रुंदी किती आहे सध्या?
हम्म. त्याची लांबी रुंदी, लांबी तीस फूट आहे, रुंदी चाळीस फूट आहे.
हां हां. आता हे जे आहे खाली तुम्ही कोबा का केलं नाही?
हे
साध्या आता सध्या दिसला आहे मुरम दिसलेला आहे, मुरमावर कोबा असेल किंवा फरशी असेल, हे न करण्यामागचं कारण काय?
हम्म. हम्म. हे कोबा केल्यावर शेळ्यांच्या नक्या वाकड्या होत्या त्या कोब्यानं, तर तसं मुरुम ना मुर तसं होत नाही मुरुम.
हम्म, हम्म. हां
आणि परत फरची कोबा केला का मुतारी म्हणजे आटत नाही, लगे शोषून घेत नाही.
हां हां. लघवी झिरपत वगैरे नाही.
आपला कोबा कसा लगे आपलं मुरुम कसा हे हा.
हां लघवी हां लघवी झिरपत आहे आणि शे शेडमध्ये तेवढी वलसर जागा राहत नाही.
हम्म.
आता कंटिन्यू जर फरशी असेल किंवा को कोबा जर असेल त्याच्यावरती लघवी साठते आणि त्यावरती जर शेळी जर वगैरे जर बसली तर त्यामुळे काही आजार होण्याची शक्यता राहते, म्हणजे
हम्म. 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 आजार व्हायचे म्हणजे सर्दी हे निमोनिया.
सर्दी निमोनिया होणे असे प्रकार घडून येतात.
हा. हम्म.
आता तसं जर विचार करायला गेला आपण तर शेळी पालनामध्ये तुम्ही आ शेळीच्या आरोग्याची काळजी कशी घेता?
हम्म. हे टायमाच टायमाला लसीकरण करणं, जंतनाशक, लिव्हर टॉनिक हे सगळं देणं.
हम्म. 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 आता एखादी वेळेस म्हणलं आता दहा शेळ्या येतात, दहा शेळ्यासाठी तुम्ही दहा शेळ्याने एक बोकडा आहे ना, दहा शेळ्याने एक बोकडासाठी तुम्ही चारा किती लागवड केली आणि कोणता लागवड केली?
हम्म. चारा पाऊन एकर सुबाबळ आहे माझ्याकडं आणि एक तीन चार किलो मेथी घास आहे, दहा गुंठे तुती आहे आणि सुक्या चाऱ्यात हरभरा बुसकट आहे, तूर बुसकट आहे, भुईमुगाचा पाला आहे.
हम्म. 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 तर शेळ्या सुक्या चारामध्ये असतील किंवा ओल्या चाऱ्यामध्ये सर्वात आवडीने खाणारा चारा कोणता आहे?
अं, ओल्या चाऱ्यामध्ये सुबाबळ आवडीनं खात्यात, सुक्या चाऱ्यामध्ये भुईमुगाचा पाला.
हम्म. तर आता वर्षासाठी म्हणलं तुम्हाला दहा शेळ्यासाठी किंवा दहा बीटल शेळ्यासाठी चारा किती साठवावा लागतो?
हम्म. चारा आता माझी एक रूम आहे बघा, राहायची रूम मध्ये कशी पूर्ण भरून ठेवतो मी पावसाळ्याच्या स्टॉकसाठी.
हां हां. तर आता ही एखादी वेळेस शेळी घ्यायची म्हणजे तुम्ही आता वेल आलेली जर शेळी आहे तर बीटलची वेल आलेली शेळी आपल्याला किती कॉस्ट पर्यंत पडते, म्हणजे गेला पाहिजे किंवा कितीला पडते आपल्याला घ्यायची हां किमतीला
हम्म. हम्म. किमती आता हे असे आता हे अशी पाट म्हणलं तर कुणी देत नाही, समजा चांगल्या क्वालिटीची पाट आहे, अशा पाटी कुणी देतच नाही सध्या, म्हणजे ठेवलेल्या असतात.
क्वालिटी? हम्म. हां हां. आणि आता विकायला जर काढले किंवा घ्यायचं म्हणलं आपल्याला तर काय रेटनं भेटतील?
हम्म. आता ही पाट आज विकायची म्हणल्यावर लाख रुपयाची पाट आहे.
हम्म. गाभण आहे ना?
हा, गाभण आहे,
हां. आता पिल्लाचं वगैरे असेल, आता तुमच्याकडे सध्याला पिल्लं नाही, ते एक दोन पिल्लं आहेत, पण पिल्लाचं संगोपन कसं करतात?
पिल्ल नाही, पिल्ल विक्री झाली. पिल्लाचं संगोपन जन्माल्यापासून विक्री कर होईपर्यंत काळजी घ्यायची पिल्लाची, त्यांना माती खाऊ द्यायची नाही, थोडे आधार ठेवावा लागतात एक पंधरा पंधरा दिवसापर्यंत.
हां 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 हां. आता आदर ठेवायला तुमच्याकडे काही नाही, मग कुठं ठेवता तुम्ही?
आता माझ्याकडे पिंजरा आहे ना, तसा जाळीचा पिंजरा केलेला आहे पलीकडून.
हां. हं. पलीकडे ना? हां.
मग अं, त्यांची काळजी कशी घेतात तीन महिन्यापासून?
आणि मग काय पंधरा दिवस झाले की पुन्हा त्यांच्या कप्प्यात सोडून द्यायचे.
तर तुमच्या ह्याच्यानुसार आता ही पे अं, शेळ्याचे पिल्ले आहेत, म्हणजे शेळ्या विल्यानंतर एक तीन महिन्यापासून शेळ्याच्या पिल्ल्याची काळजी कशी घेतात?
हम्म. त्यांची काळजी त्यांना अं, बाराव्या तेराव्या दिवशी जंतनाशक करून घ्यायचं आणि परत आपले लिव्हर टॉनिक हे.
हम्म. हम्म. वेळोवेळी लिव्हर टॉनिक असेल काय असेल ते देऊन घेतात.
हम्म. हा.
अं, पुन्हा हे माती वगैरे खाऊ नये म्हणून.
हम्म माती खावणी म्हणून असे आधार ठेवायचे पिंजऱ्यात.
हम्म. आता शेळ्यांना मिनरल असेल किंवा कॅल्शियम फॉस्फरस डिफिशियन्सी येऊन किंवा काही मिनरलची कमतरता पडेल, म, कमी कमी होईल शरीरासाठी, त्यासाठी तुम्ही काय वापरता?
हम्म. मिनरल मिक्सचर आहे आपल्याकडं.
अं, कोणत्या कंपनीचं वापरता?
ते चिलेटेड आहे काही.
ॲग्रीमेंट पोर्ट.
तेवढं काय माहित नाही.
हां, तर शेडमध्ये काही चाटण वगैरे बांधले का?
आहेत ना, चाटण विटायचा.
हां, त्यामुळे मिनरल मिक्सर त्यांना मिनरल वगैरे जे प- पाहिजे, जे जे काही शरीराला कमी पडते ते ते त्यांनी चाटून त्यांना जे पाहिजे ते घेऊन येतात.
हम्म. हम्म. हम्म.
तर अशा पद्धतीने तुमचं चालतं. तर अं, यांना पाण्याची वगैरे सोय कशी केली तुम्ही?
पाण्याचे वगैरे हे काय टोपल्यामध्ये हे पाणी ठेवून.
हम्म. म्हणजे आता दिवसातून जर म्हणलं तर तुम्ही चारा किती टाइम टाकला?
चारा आता सकाळी उठलं की व- तूर भुसकट नाही तर हरभरा भुसकट टाकतोय.
हम्म.
तर दहा वाजता पाणी ठेवायचं.
हां.
पुन्हा दुपारच्याला सुबाबळ नाही तर मेथी घास ओल्या चाऱ्यामध्ये.
हम्म.
दोन टाइम ओला चारा, दोन टाइम सुका चारा.
म्हणजे दिवसातून चार टाइम चारा टाकतात.
हम्म.
हां, आणि चार टाइम म्हणजे तर दोन दोन टाइम सुका आणि दोन टाइम वाळला.
हम्म. हो. हम्म.
तर खुराकामध्ये तुम्ही काय देता सर?
खुराकामध्ये चुन्नी, माझ्याकडे चुन्नी, अं, आपला हरभरा चुन्नी, मका मका भरडा.
कशाची तुम्ही? हरभरा तुम्ही? हां. हां, मकाचा भरडा.
हा आणि अं, शेंगदाणा पेंड.
हां हां. तर हे खुराकामध्ये देता.
हम्म.
तर अशा प्रकारे आता दोन वर्ष झालं हे बीटलमध्ये तुम्ही उतरला, बीटलमध्ये चालू आहे.
बीटल मध्ये दोन वर्ष. हम्म.
तर बीटलमध्ये दोन वर्ष झालं काम करत आहोत, तर बीटल प्रॉफिटेबल आहे का?
हम्म. हो, आहे ना.
तर नवीन आता तुम्ही एकवीस वर्षाचे आहात सध्याला, तर नवीन अं, युवकांना काय सांगाल, म्हणजे बा शे बीटल हे शेळीपालन परवडत आहे किंवा करायचं म्हणलं तर कसं करायला पाहिजे काय नाही, याविषयी काय नाही सांगाल?
हम्म. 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 तर नवीन समजा पिढी नोकरीच्या मागं लागते, तर तर नोकरी न करता समजा हे आपलं स्वतःचे मालक आहेत आपण.
हां. हां, तर स्वतः केलेलं कधी बेटर राहील.
हम्म.
आणि विशेष म्हणजे तर आता सध्या दहा शेळ्या येतात, हं?
हम्म.
तर ह्यांचं वार्षिक उत्पन्न किती होतं?
हेच वार्षिक उत्पन्न समजा होतंय चार पाच लाख रुपये होतंय.
हं, हं. सर्व अं, जाऊन ना, म्हणजे खुराकाचा खर्च असेल किंवा मेडिसिनचा खर्च असेल, जे काही आहे ते सर्व जाऊन खर्च अं, एक चार पाच लाख रुपये उरतात, म्हणजे सर्व जाऊन.
हो. हो. हम्म. हम्म. हम्म.
तर अं, आता सध्याला पुढं काही प्लॅन आहे का, फ्युचर प्लॅन? बाबा आता दहा येतात, दहाच्या वीस, वीसच्या तीस, तीसच्या चाळीस असं काही करताय का?
हम्म. हो, आता वाढवायच्यात ना शेळ्या. आता ह्याच्या पाटी हे झाले की ठेवायच्या पाटी.
किती पण? हां हां.
बरं, लास्ट तुमचा प्लॅन कितीपर्यंत आहे भविष्यात?
जास्त जास्त नाही, एक वीस पंचवीस शेळ्या मोठाल्या आपल्या.
हां, मोठ्या पंचवीस शेळ्या.
हम्म.
हं. तर पंचवीस शेळ्याला आता तुमच्या स्वतःच्या घरच्याच तुम्ही ब्रिडिंग झालेले आहे ते ठेवणार आहात ना?
हम्म.
हां. तर आपल्या घरच्याच आपण जे काही चांगले नसल आहेत, म्हणजे जे काही चांगल्या वंशावळीच्या आहेत शेळ्या किंवा जे काही चांगल्या पाटी आहेत ते तुमच्या स्टॉकवरती तुम्हीच ठेवणार आहात.
हम्म. हम्म. हो. हम्म.
तर असा तुमचा प्रवास चालू आहे आणि पंचवीस शेळ्या प्रस्तुत झाल्यानंतर तुम्ही तिथून पुढे सेल करणार आहात.
हम्म. हो.
म्हणजे बोकड झालं तर असं पण आता विकायचंच आहे.
सेलच करणार आपण.
हां.
पाठ झाली ठेवायची फक्त.
हम्म. आता मार्केटिंगसाठी कसं आहे तुमचं?
मार्केटिंग साठी सगळं ऑनलाईनच म्हणजे ऑनलाईन.
हम्म. ऑनलाईनच आहे म्हणजे अं, बाजारात वगैरे देऊ- घेऊन जायची गरज लागत नाही.
नाही नाही, कस्टमर येतात आपल्या शेडवरून घेऊन जातात.
हां हां. तर त्याच्यासाठी कसं आहे तुमचं आता मार्केटिंगसाठी ऑनलाईनसाठी का वापरतात?
ऑनलाईन साठी आपले व्हॉट्सअप, फेसबुक, इंस्टाग्राम आहे, युट्यूब आहे.
हम्म, हम्म. त्या प्रकारे तुम्ही चालतात.
हा.
हम्म. तर आतापर्यंत काही अडचण आली नाही ना म्हणजे विकण्यामध्ये काही?
नाही नाही नाही, अडचण नाही.
हां. आता किलोवर राहतं का तुमचं आल्यानंतर तुम्ही नगावर?
नाही, किलोवर नाही, नगावर क्वालिटी पाहून रेट.
हां, चालतं. अशा प्रकारे चालू आहे.
हम्म.
हां, आणि पुढे वाढवायची इच्छा पण आहे.
हम्म आहे ना.
तर मित्रांनो, अं, भैयाचा व्हिडिओ आपण बनवला. एक ह्यांचं वय एकवीस वर्ष आहे, ब- जवळपास यांचा आज पुढं वाढवायचा प्लॅन आहे. शेळीपालनामध्ये एक पंचवीस ते तीस शेळ्या करायचा प्लॅन आहे यांचा. तर भविष्यामध्ये असं चालू आहे त्यांचं नियोजन. तर मित्रांनो, असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या चॅनलला S P goat farming and dairy farming या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि कमेंट करून नक्की सांगा की भैयाचा व्हिडिओ कसा वाटला. जय हिंद, जय Maharashtra.